हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेला आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि रात्रीच्याला मी डाळ भात बनवणार होते, पण म्हणलं नको दररोज डाळ भात रात्रीच्याला किंवा खिचडी हे असंच काहीतरी बनवते, तर त्याच्यासाठी नकोच म्हटलं आज नवीन काहीतरी बनवूया आणि सगळ्यांना आवडेल, बऱ्याचशा भाज्या पोटातसुद्धा जातील आणि मस्तपैकी आणि मस्तपैकी असं रात्रीचं जेवण होईल. आणि दररोज जसं खिचडी डाळ भात म्हणा किंवा रात्रीचं जसं की हलकं फुलकं काहीतरी खाणं गरजेचं असतं, तसं हे एकदम पौष्टिक आणि मस्त असं जेवण आहे. तर चला बनवण्यासाठी आधी सगळे बाकी काय काय लागते ते साहित्य कट करून घेऊया. इथे मी दोन शिमला मिरच्या घेतल्यात मोठ्या मोठ्या आणि एकदम पातळ अशा कट करून घेते. बरंचसं साहित्य मी कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा दाखवते तुम्हाला काय काय करून घेतलं आहे आणि बनवायला किती वेळ लागणार आहे. तर जास्त वेळ लागणार नाही, दहा ते पंधरा मिनटात कटिंग केल्यानंतर दहा ते पंधरा मिनटात सगळं काही जिकडं तिकडं होऊन जातं. जास्त तामझाम करायची गरज नाही. फक्त भाज्या वगैरे जे काय आपल्याला टाकायचे आहेत ते फक्त कट करायला वेळ वेळ लागतो, बाकी काही वेळ लागत नाही आहे. पण जर काही चांगलं खायचं म्हणलं तर थोडीशी जरा मेहनतसुद्धा घ्यावी लागते, हे की नाही. तर चला तुम्ही पण पटापट व्यवस्थित रेसिपी बघा आणि नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये मला सांगा तर रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर चला थोडीफार काही जी आधी तयारी करायची ते करून घेते. जसं की मी वाटीमध्ये बटर टाकले, ते थोडंसं गरम करून घेते. गरम केलेलं बटर लावायला पटकन सोपं पडतं आणि जर असेच लावायचं म्हणलं ना तर ते व्यवस्थित मेल्ट होत नाही किंवा एका साईडला जातं निघून, इकडं तिकडं लागत नाही सगळीकडे. त्यासाठी म्हणलं ते थोडंसं मेल्ट करून घेते आणि मग चमच्याने व्यवस्थित लावता येईल. आता ब्रेड घेतल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की मी काय बनवणार आहे. मला माहिती आहे नक्कीच तुम्हाला समजलं मी काय बनवणार आहे. इथं मस्तपैकी अशी हिरवीगार पुदिन्याची चटणी बनवून घेतली. चटणी जशी की आपण बटाट्याच्या भज्यासोबत वगैरे खायला करतो ना तशी सेम चटणी आहे. त्याच्यामध्ये मी काय काय टाकलं ते सुद्धा सांगते, नसतं कमेंटमध्ये विचारचाल तुम्ही ह्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे चटणीमध्ये. ही चटणी एकदम टेस्टी आणि मस्त आहे. तुम्ही भज्यासोबत म्हणा किंवा कशासोबत पण ही चटणी खाऊ शकता आरामात, इतकी मस्त अशी चटणी आहे. कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरच्या, लसूण, अद्रक आणि थोडासा बर्फ टाकून ही चटणी मी वाटलेली आहे आणि एकदम टेस्टी मशी मस्त अशी चटणी झाली. तर इथे एकदम बारीक असा कांदा मी खिसून घेतला. खिसलेला कांदा असं एकदम असा पातळ झालेला आहे, खिसला म्हणजे एकदम बारीक नाही. तर बघू शकता किती मस्त असा कांदा कापून झालेला. कापला ना तर थोडासा जाडसर राहतो, खिसल्यानंतर एकदम पातळ राहतो. शिमला मिरची, बटाटा आणि काकडी कट करून घेतली. तर टमाटा सॉस घेतला आणि हे बटर आहे जे मेल्ट करून घेतलं मी आता. आणि इथं आहे बीट घेतलं आहे एक, जे खिसून घेतलेलं आहे. तर किती पातळ आणि मस्त झाले बघू शकताय. तर हे बीट कसं खिसलेलं आहे, मी बटाट्यासोबत शिजायला टाकलं होतं एक अख्खं बीट, त्याच्यावरचं साल काढलं आणि मग नंतर खिसून घेतलं, तेव्हा ते इतकं मस्त असं पातळ झालेलं आहे. तर ही चटणी बघू शकता किती मस्त झालेली आहे, हिरवीगार एकदम. त्याच्यामध्ये बर्फ टाकला ना त्याच्यासाठी एवढं चटणीचा कलर मस्त राहिलेला आहे आणि खायलासुद्धा खूप चटपटीत अशी चटणी झाली. थोडंसं लिंबू टाकलं आहे, चाट मसाला टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पूर्ण रेसिपी सांगितली चटणीचीसुद्धा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जरी तुम्ही बटाट्याचे भजे जरी केले ना तरी अशी चटणी खायला करा किंवा वडापाव बनवले त्याच्यासोबतसुद्धा अशी चटणी करा.
आणि एकदा बनवून बघा आणि खाऊन बघा आणि खाल्ल्यानंतर मग मला सांगाच कसे बनलेले आहे. ते सगळं साहित्य व्यवस्थित कट करून झालेलं आहे आणि आता मस्तपैकी आपण सँडविच बनवूया. ठीक आहे, आता तुम्हाला कळलंच होतं की सँडविच बनवणार आहे, तर फायनली मी सांगितलेलं आहे सँडविच बनवूया. तर चला मग पटापट सगळी चटणी आणि सॉस व्यवस्थित दोन्ही लावून घेऊ, जेणेकरून आपलं सँडविच खूप मस्त आणि टेस्टी असं लागणार आहे. तर मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, कमी करून थोडंसं तेल टाकून पॅन व्यवस्थित पुसून घेतला आहे. टमाटा सॉस आणि हिरवी चटणी जी होती ती व्यवस्थित लावून घेतली. कलर बघू शकता किती मस्त असं दिसतंय. चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकताय, जास्त कमी नाही तर मग लहान मुलं जर खात असतील तर जास्त चटणी वगैरे लावू नका, टमाटो सॉस वगैरे लावलं तरी चालेल. आणखीन तुम्हाला ह्याची पद्धत आणखीन वेगळी आहे एक सँडविच बनवण्याची, तर तीसुद्धा मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला झटपट सांगते. ती म्हणजे नाही, जेवढ्या भाज्या कट केल्यात ना त्या भाज्या सगळ्या कढईमध्ये कमी गॅसवरती म्हणा किंवा फास्ट गॅसवर म्हणा, फास्ट गॅसवर थोडंसं बटर टाकून भा एकदम परतून घ्यायच्या. एक मिनटं, जास्त वेळ नाही, एक मिनटं परतून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी टाकायची, थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, व्यवस्थित हलवायचं. आणि हे जे सामान आहे जे आपण सगळ्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये कच्च्या ठेवणार आहोत ना, तर ती बटरमध्ये मिक्स केलेल्या भाज्या सगळ्या ठेवायच्या आहेत, वरतून पॅक करायचं आहे. सँडविच इतकं टेस्टी आणि मस्त बनतं ना, पण मी हमेशा बनवते असं, तर म्हणलं आता असं बनवूया. बटाटंसुद्धा थोडंसं जाडसर कट करून घेतलं, खूप जास्त असं पातळ नाही केलं, का तर पातळ बटाटं कट करायला गेले तर त्याचे खूप जास्त असे तुकडे होत होते, त्यासाठी थोडंसं जाडसर बटाटं कट केलेलं आहे. तर बघू शकता बटाटं सारलं ना तरीसुद्धा त्याचे तुकडे होत होते, तर असं कापून घेतलं आहे. आणि बटाटा सँडविचमध्ये असलं ना सचिनला खूप जास्त आवडतं, मला एवढं नाही आवडत पण, किंवा स्वप्नीला बी आवडत नाही जास्त, स्नेहा आणि सचिन दोघं आवडीनं खातात. तर त्यासाठी एक बटाटा, दोन बटाटे शिजवले होते, एकच कट केलं, एक तसं ठेवले, म्हणलं बघू लागलं तर. आणि कांदा बघू शकता किती मस्त असा पातळ हे झालेला आहे, किसलेला आहे. आणि बिर्याणी वगैरे जर बनवायची असेल ना तेव्हा पण मी असाच कांदा खिसून घेते, जेणेकरून पटकन फ्राय होतं आणि जास्त वेळ लागतसुद्धा नाही त्याला कापायला म्हणा. कापायला कसं एवढा पातळ कांदा कापायचा म्हणलं ना बराच वेळ लागतो, त्यासाठी मी एकच एक मिनटा किंवा एकच्या जास्त जास्त दीड मिनटं लागल्यात कांदा खिसायला. दोन कांदे पटापट खिसून झाले, एकदम छान एकसारखे सगळे दिसतात आणि खायलासुद्धा खाताना असे दाताखाली येणार नाहीत, इतके मस्त असे कांदे कट करून झाले आणि दिसायलासुद्धा अतिशय छान आणि मस्त दिसते. असं सँडविच मी हमेशा बनवते किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, जसं मनी होईल ना माझं तसं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं बनवते. शिवाय ह्याच्यात भाज्यासुद्धा वेगळ्या वेगळ्या टाकते. आणि माझ्याकडून आणखीन एक झालं की सगळं सँडविच बनवल्यानंतर मला लक्षात आलं की मी ह्याच्यामध्ये टमाटर टाकलंच नाही आहे, असं झालं. पण म्हणलं जाऊ दे, टमाट्याचं सॉस तर लावलेलंच आहे, तर तुम्ही विसरू नका टमाट्याचं टाकायचं, का तर बरंचसं शिमला मिरची टाकली होती, कांदा टाकला होता, काकडी टाकलं होतं, बीट टाकलं होतं, बटाटे टाकले, हे सगळं टाकल्यानंतर शिवाय सँडविच खूप मस्त उंच झालं आणि टमाटर टाकायचं पण विसरून गेलं माझ्याकडून. तर तुम्ही न विसरता तुम्ही सुद्धा टमाटर टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी सॉस लावला तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काय करू शकताय.
आणि बीटसुद्धा किती मस्त पातळ असं खिसून झालेलं आहे. कलर खूप सुंदर आणि मस्त दिसतंय आणि खायलासुद्धा टेस्टी एवढं सँडविच लागणार आहे. आणि बीट आणि बटाटे शिजवताना मी त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकलं होतं, जेणेकरून आता बीट जरी असं खाल्लं ना तर एकदम गोड आणि मीठसुद्धा लागते थोडंसं त्याला. बटाटासुद्धा व्यवस्थित मीठ आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर ह्याच्यावर मी थोडंसं चिमटभर म्हणा काळं मीठ टाकणार आहे किंवा सेंधव मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. तर असं आहे. जर तुम्हाला ते नसेल तर थोडासा चाट मसाला घ्यायचा आणि थोडंसं मीठ दोन्ही मिक्स करायचं आणि एक चिमट चिमट ह्या एक सँडविचवर एक चिमट, दुसऱ्या सँडविचवर दुसरी चिमट असं करून टाकून सँडविच बनवू शकता, जेणेकरून आणखीन जास्त चव लागेल. आणि शिमला मिरचीसुद्धा अशी बारीक कट केले टाकायची. शिवाय तुम्हाला गोल जर कट करायचे असेल ना तर गोल कट करूनसुद्धा टाकू शकताय. तर मी असे कट करून असे ठेवलेले आहे. कलर खरंच खूप छान आणि मस्त दिसतोय. आणि एवढं मस्त अशा हिरवागार सगळ्या भाज्या आपल्या पोटात जाणार आहेत. तर काळं मीठ एक एक चिमट मी टाकलेलं आहे. आणि आता प्रत्येक वेळेस टाकणार नाही, फक्त ह्याच्यातच टाकणार, का तर चटणी हिरव्या चटणीला मी सगळा मसाला लावलेला आहे. आणि परत वरच्या सँडविच म्हणजे वरच्या ब्रेडलासुद्धा मी चटणी आणि सॉस लावून घेतला आहे. आणि हे सगळं पॅनमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही करू शकता, पण पॅनमध्ये काय होतं, एक सँडविच जर तयार करायला गेलं की दुसरं करपून जाईल खाली. त्यासाठी म्हटलं सगळे सँडविच आधी खाली तयार करून घेते, नंतर ठेवते, जेणेकरून सगळे सोबत हे होतील, व्यवस्थित भाजले जातील आणि नंतर मग पलटता येतील. त्यासाठी मी प्लेटमध्ये घेतलं आहे. थोडंसं पॅनमध्ये मी तेल टाकते, तेल नाही बटर टाकते. बघितलं ना, असं होतं गडबड होती बोलताना मग. आणि बटर थोडंसं व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर मग आपलं सँडविच त्याच्यामध्ये ठेवूया. एकदम खरपूस दोन्ही साईडनं आपलं मस्तपैकी असं कमी गॅसवर भाजायचं आहे, फास्ट गॅस बिलकुल करायचा नाही, नाहीतर काय होईल मधल्या भाज्या पण व्यवस्थित शिजणार पण नाहीत आणि जास्त अशा भाज्या शिजणार पण नाहीत, थोड्याशा वाफल्यासारख्या होणार, थोड्याशा गरम होतील आणि थोड्याफार शिजतील. असं नाही की खूप जास्त शिजतील, पण एकदम अशा करकर लागणार नाहीत खाताना, असं होणार आहे. ठीक आहे. तर आता एक किंवा दोन मिनटं कमी गॅसवर होईल, दुसऱ्या साईडनं पण एक दोन मिनटं गॅसवरून कमी साईडनं. आणि सँडविच एकदम मस्त आहे की दोन्ही साईडने एकदम ब्राऊन असं झालेलं आहे. तर साईडला काढून घेऊ. तुम्ही सुद्धा बघू शकता किती मस्त असं सँडविच तयार झालेत. तर असे चार सँडविच आता बनवले आहेत आणि एका टायमाला चार सँडविच पॅनमध्ये होतं, दुसरं परत एकदा बनवायला लागले दुसरे, आणि दुसरे पण सेम तसेच बनवायचे जसे की पहिले बनवलेलं आहे. तर जेवढं काही चटणी सॉस वगैरे लावलं तर सगळं तेच लावलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये परत मी मीठ टाकलेलं नाही वरतून, का तर सगळं व्यवस्थित होतं त्यासाठी. परत वरतून बटर टाकल्याशिवाय बटर थोडंसं खारट असतं, त्यासाठी व्यवस्थित चव लागणार आहे. मधून मीठ वगैरे टाकायची काही गरज नाही, पण तुम्हाला जास्त चटपटीत हवा असेल तर तुम्ही चाट मसाला आणि थोडंसं मीठ मिक्स करून टाकू शकताय. ठीक आहे. आता थोडंसं बटर टाकल्यानंतर हे दुसरे पण सँडविच आपण ठेवलेले दोन्ही साईडने, ह्यालासुद्धा मस्तपैकी असं खरपूस असं भाजून घ्यायचं दोन्ही साईडनं. आणि एका टायमाला चार सँडविच होतात, दोन टाईम केलं तर आठ सँडविच होतात. आणि हे सँडविच करायचं आहे माझ्याकडे आता, ह्याचं नाव माझ्या लक्षात येणं पटकन.
तर ह्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं बटर टाकलं आहे आणि एक सँडविच मला ह्याच्यामध्ये सुद्धा बनवून टाकते. बाकी ब्रेडचा खालचा आणि वरचा लेअर जे असतो ना ते दोन्ही त्याच्यामध्ये मी भाज्या वगैरे ठेवलं, काय काय जे ठेवायचं होतं चटणी सॉस लावून, आणि असं पॅक करून ठेवते. आणि काय होतं ह्याच्यात जर बनवलं ना फक्त एकच सँडविच बनतं आणि पॅनमध्ये बनवलं तर ते चार बनतात एका टायमाला, त्यासाठी मी पॅनमध्येच बनवते. आणि जर ह्याच्यामध्ये बनवत बसले ना तर खूप जास्त वेळ लागेल आणि एक सँडविच जर कुणाला बनवून दिलं ना तर ती दुसऱ्याची वाटच बघत बसावं लागेल, इतके वेळ लागते का तर त्यामध्ये ठेवायचं, परत सगळं लेअर भाज्या वगैरे ठेवा आणि दोन्ही साईडनं भाजा, तर त्याला वेळ लागतो. आणि अजून ह्याचा एक प्रॉब्लेम असा आहे की जे तुम्हाला वरी गोल आकार दिसतो ना तर सँडविच चारही साईडने एकदम असं पूर्ण पॅक बी होतं आणि पातळ होतं आणि मधल्या साईडनं काय होतं एकदम असं गोल आकार येतो त्याला. आणि ते गरम गरम जर खायचं म्हणलं ना तर थोडंसं असं मध्ये एकदम असं सगळे भाज्या वगैरे म्हणा एकदम वल्ल्या वल्ल्या लागतात, असं गिचगिच लागते आणि त्यासाठी व्यवस्थित असं कडक वगैरे होत नाही आहे. आणि असं होतं सँडविच आणि ते गोल आकार येतो ना आणि त्याच्यातल्या भाज्या खातानासुद्धा खूप जास्त अशा गरम लागतात, पोळतात. जर थंड करून खाल्लं तर ठीक आहे, पण त्यातलं सॉस वगैरे लावल्यानंतर एकदम ओलंच होणार ते सँडविच. त्याच्यासाठी तुम्हाला आता खोलून दाखवते हे सँडविच कसं झालेलं आहे. पण जर तुम्हाला पॅनमध्ये ठेवण्याची भीती वाटत असेल पोळं हे, तर तुमच्यासाठी हे बेस्ट आहे. तुम्ही ठेवून त्याला दोन्ही साईडनं असं शेकून सँडविच बनवू शकता. तर बघितलं ना कसा वाटीचा गोल आकार आल्यावर आलेला आहे त्याला. आणि थोडं एका साईड आणि थोडंसं एका साईडनं करपलं सुद्धा, तर म्हटलं जाऊ दे करपलं तर मी खाऊन टाकन ते. आणि असं आहे. चला दोन ब्राऊन ब्रेडचे पण सँडविच बनवले आणि स्वप्नील खाते, सचिनचं खाऊन झाले, स्नेहाला खा म्हणलं होतं गरम गरम, ते म्हणले नको आपण दोघे सोबत खाऊया, म्हणलं ठीक आहे. बाकीचा एवढा सगळा ब्रेड उर उरला आणखी त्याची गाठ बांधून ठेवत होती पण ती बार बार सुटत होती. तर मग चाकूने मस्तपैकी कायड्या काढली, म्हणलं चाकूने मधून कट करायचं आणि मस्तपैकी अशी दोन्ही साईडनं गाठ बांधली ना तर ती सुटणारच नाही आहे. आणि हा ब्रेड दोन दिवसाची तारीख आहे याची, संपून जाईल तर दोन दिवसात ह्याला पण उडवायचं आहे, नसं दोन दिवसांनी ब्रेड खराब होऊन जाईल. मस्तपैकी स्नेहाने सॉससोबत आणि मी चटणीसोबत सँडविच खाल्लं. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवा, तुम्हालासुद्धा आवडणार आहे. आणि रात्रीचं हे मस्तपैकी जेवण आहे, सगळ्या भाज्या पोटात वगैरे जातात आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट मस्त आहे. आणि शिवाय मम्मी आणि बॉन्ड आले ते घरी, तर मम्मीला म्हटलं खा सँडविच, तर मम्मीनं काय खाल्लं नाही, बॉन्डीनं खाल्लं, पण बॉन्डने सगळे त्यातली शिमला त्यातली सगळे शिमला मिरची साईडला काढले आणि नंतर खाल्लं त्याने, आणि त्यालासुद्धा खूप जास्त आवडलं. आणि खाल्ल्यानंतर मस्तपैकी असं त्याने डान्स करून दाखवला, नवीन डान्स शिकला म्हणलं कुठला तरी, ते बघितलं तर बराच वेळ करत होता. म्हणलं आता बास बास थकलाच, म्हणलं सगळं खाल्लेलं जिरवलं तिथंच.
चला तर मग सगळ्यांचं खाऊन पिऊन झालं आणि पाणी नसल्यामुळे भांडे सगळे तसेच घासायचे राहिले, सगळे जमा करून ठेवले, खूप जास्त असे भांडे पडले आणि सँडविच खूप मस्त झालं. तुम्ही सुद्धा एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसं बनलंय ते, ठीक आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.